जुन्नर तालुक्यातील पेमदरा या गावात कला केंद्र होऊ नये यासाठी शिवसेनेच्या वतीने आज जुन्नर येथे तहसीलदार डॉक्टर सुनील शेळके यांना निवेदन देण्यात आले. हे कला केंद्र तात्काळ बंद करण्यात यावे अशी मागणी यावेळी शिवसैनिकांच्या वतीने करण्यात आली. योगेश उर्फ बाबू पाटे यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन देण्यात आले. याप्रसंगी योगेश उर्फ बाबू पाटे, प्रसन्न अण्णा डोके, जुन्नर शहर शिवसेना प्रमुख अविनाश कर्डिले, माजी उपनगराध्यक्ष दीपेश परदेशी, नारायणगाव शहर प्रमुख संतोष वाजगे, हेमंत कोल्हे, भागेश्वर डेरे, जीवन शिंदे, श्याम खोत, संतोष वाघ, राजेंद्र डोंगरे, दत्ता गवारी, संचित गुंजाळ यांच्यासह असंख्य मान्यवर उपस्थित होते.
मग आपल्याच नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दोन कला केंद्र चालू आहेत, त्याबद्दल काय?
मी पहिलंच म्हटलं ना की ते आता अनेक वर्षापासून तिथं चालू आहे. तिथल्या स्थानिक रहिवाशांशी सुद्धा बोलून त्या संदर्भात आपल्याला काही करता येते का त्या संदर्भात सुद्धा, कारण तिथं आत्ता जे आहे पेमदऱ्यातल्या अनेक नागरिकांनी फोन करून सांगितले आणि त्या माध्यमातून हा विषय घेतलाय. ही सगळी मंडळी यांच्या गावात, ज्यांच्या गावामध्ये ही कला केंद्र आहे त्या स्थानिक रहिवाशांशी बोलून तर त्याच्यावर काय आपल्याला निर्णय घेता येईल तो विषय घेऊ आपण.
नाही, आपण सांगितलं तिथंच एवढी गुन्हेगारी पाहताय आपण.
हो, पाहतोय.
मग ते बंद व्हायला पाहिजे ना?
नाही, निश्चित स्वरूपात बंद व्हायला पाहिजे. पण आता ते कायदेशीर आपण सगळ्या गोष्टी तपासून मग त्याला ग्रामसभेचे काही ठराव घ्यावे लागतील, त्या माध्यमातून शासनाकडे पाठपुरावा करावा लागेल.
पण आता कायदेशीर थोड्याशा अडचणी असल्यामुळे
पण जे जे काही शक्य आहे, तर गुन्हेगारी होती हे तुम्हालाही माहिती आणि मलाही माहिती, माझ्यापेक्षा पत्रकारांना जास्त माहिती की तिथल्या पद्धतीने काय काय गुन्हेगारी कशा पद्धतीने होती, आणि त्या माध्यमातून निश्चित स्वरूपात हा विषय आपल्याला धसाच लावला पाहिजे.
तिकडे स्थानिक लोकांची तक्रार म्हणून कारवाई
अजून ते चालू व्हायचे ना साहेब.
कायदेशीर माहिती
हो, पण त्यांना जर परमिशन कायदेशीर पूर्तता घेऊन झाली असेल
नाही, परमिशन मी तेच म्हणतोय ना, आम्ही तोच सांगायला आलोय की नवीन होऊ नये, जुन्यांच्या बाबतीत तिथल्या स्थानिक पातळीवर जे काही तिथल्या स्थानिक रहिवाशांची मागणीनुसार ते काम आताही तिथले स्थानिक रहिवासी आमच्यापर्यंत आलेत म्हणून हा विषय आपण घेतोय. आणि त्या माध्यमातून खरं तर कशा पद्धतीने परमिशन दिली ते तहसीलदार साहेबांनी बघायला पाहिजे. त्या माध्यमातून आम्ही तहसीलदार साहेबांपर्यंत आता पोहोचलो.
तर तालुक्यामध्ये एकही कला केंद्र नको अशी भूमिका स्पष्ट का नाही?
स्पष्ट भूमिका तशीच आहे ना, स्पष्ट भूमिका तशीच आहे.
नाही, आहेच की.
पूर्वीच्या याच्यावरती ज्या परमिशन दिलेलं आहे ते कायदेशीर त्याच्यावरती कदाचित कायदेशीर प्रश्न तयार होऊ शकतो, म्हणून त्याच्या बाबतीत कायदेशीर लढाई देणं हे आमच्या हातामध्ये आहे. आणि त्या अनुषंगाने ग्रामसभेचे लागणारे ठराव, पूर्वीच्या बाबतीमध्ये ग्रामसभेत लागणारे ठराव, इतर बाबी, जनजागृती, हे जनजागृती केलंच जाते, परंतु नव्याने होऊ नये. आपल्या सर्वांना माहिती आहे की एक 8-15 दिवसापूर्वी शेजारच्या तालुक्यामध्ये किंवा आपल्या जिल्ह्यामध्ये एका कला केंद्रावरती गोळीबाराची घटना सुद्धा घडली. असे प्रकार घडू नयेत. आणि मी परवाच दिवशी सांगितलं की या अशा पद्धतीचा आदर्श या तालुक्यातील तरुण पिढी पुढे राहू नयेत, याच्याकरता हे कला केंद्र होऊच नाही. म्हणजे परमिशन दिलेलं आहे त्याची फेरतपासणी करावी, त्या ठिकाणी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न येऊ नये म्हणून तातडीने त्या कामावरती स्थगिती आणावी, हे निवेदन देण्यासाठी आम्ही ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत.
आता आमदार तुमचे, सरकार तुमचं, तरी आंदोलन करावं लागतं.
आंदोलन नाहीये, आंदोलन नाही.
शेवटी काय त्याचा प्रकार आहे ना साहेब, भाग आहे.
आम्ही या या संदर्भामध्ये नवीन कार्यकारिणी नियुक्त झाल्यानंतर कार्यकारिणीने पहिला हा जुन्नर तालुक्यात मला अभिमान वाटतो शिवसेनेचा आणि भाऊ भावांचा आणि सर्व पदाधिकाऱ्यांचा की आजपर्यंत या कुठल्याही राजकीय पक्षाने या विषयावरती आवाज उठवलेला नव्हता. आज भाऊ भावांच्या नेतृत्वाखाली शिवसेना तातडीने पेमदराच्या कला केंद्राच्या बाबतीमध्ये आवाज उठवते, त्याचं खरं तर तालुक्यातून फार मोठं स्वागत होते. म्हणजे सरकारचा विषय नाही, ज्या त्यांनी जे कायदेशीर प्रक्रिया त्यांनी ज्या पुऱ्या केलेल्या आहेत, त्यांनी कागदाला कागद जोडलेला आहे, त्याच्या पद्धतीने त्यांना ते परमिशन कदाचित दिले असतील ते, परंतु तो कागदाला कागद एक अधिकृतचा आणि त्याच्या मागच्या नैतिकता या दोन्हीचा विचार केला तर नैतिकता म्हणून हे होऊ नये अशी भूमिका आमच्या या ठिकाणी सविस्तरपणे आहे.
सरकार कमी पडतंय का लोकप्रतिनिधी कमी पडतायत? प्रेम
या आता निवेदनाच्या अनुषंगाने जे आता मला प्राप्त झालेलं आहे ते कला केंद्राच्या अनुषंगाने जे आता याची मागणी आहे त्या अनुषंगाने संबंधित डिपार्टमेंटच्या बाबतीत जे काही अटी अटी असतील किंवा ते मंजुरी देत असताना त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या डिपार्टमेंटकडनं परमिशन वगैरे याच्या सर्वांचं मी एकदा हे करतो, तपासतो सर्व ते. आणि त्याच्या अनुषंगाने हे ज्या लोकांच्या तीव्र भावना आहेत तालुक्याच्या, कारण गेले 5-6 दिवसापासून आता निवेदन तर आलेलं आहे, परंतु आपले विविध ते आपले प्रसारमाध्यम आहेत त्याच्या माध्यमातून पण ह्या गोष्टी आमच्या निदर्शनास आल्या किंवा कानावर आल्या किंवा लोकांची जनभावना आणि लोकांची जी मतं आहे की याचा विचार करून निश्चितच आपण याच्यावर कायदेशीर कारवाई करण्याच्या अनुषंगाने की हे मी जिल्हाधिकाऱ्यांकडे प्रस्ताव पाठवून देतो.
साहेब, नेमकी तरतूद काय आहे?
नाही, कला केंद्राच्या बाबतीत आता सांस्कृतिक विभागाकडनं काय येते मलाही तपासावं लागेल, मी एकदा हे करून घेतो. आणि याच्यामध्ये की आमच्याकडं की ज्यावेळेस की विविध डिपार्टमेंटचे NOC वगैरे असते, जसं एखाद्या ठिकाणी जर तुम्हाला कमर्शियल काही करायचं असेल तर त्याला आमच्याकडनं अकृषित परवानगी असते, बांधकाम परवानगी त्यामध्ये टाउन प्लॅनिंगकडनं असते, त्यानंतर पोलीस डिपार्टमेंट असेल किंवा पंचायत समिती असेल की त्यांच्या NOC असतील, या सगळ्या गोष्टी पाहून आपण त्यामध्ये याच्यामध्ये परमिशन हे दिलं. पूर्वी करमणूक विभागाचं जे कामकाज जे असायचं ते महसूल विभागाकडनं चाललं जायचं, परंतु आता करमणूकच्या संबंधित जे आहे की त्या महसूल विभागाकडनं केलं जात नाही, तर पोलीस डिपार्टमेंटमधनं त्यामध्ये परवानगी असते. परंतु परवानगीचे पण त्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत, म्हणजे यांना कोणते कोणते दिलेलं आहे की त्याच्या बाबतीत आम्ही एकदा तपासून घेतो आणि मग त्यामध्ये याच्यात परमिशन भेटली नाही भेटली, कारण मला प्रसारमाध्यमाच्या बातम्या मी पाहिलं की त्यामध्ये परमिशन दिले असं आहे, परंतु त्यामध्ये की कोणत्या प्रकारच्या परमिशन दिले, कोणत्या NOC दिले ते एकदा आम्ही तपासून त्या अनुषंगाने ज्या परमिशन दिलेल्या आहे त्या पण, आणि आता त्यामध्ये लोकभावनेच्या अनुषंगाने की जे आपल्या इथच्या लोकांचं, कारण शिवजन्मभूमी चालू असणार आहे, शेवटी याच्यामध्ये जर लोकभावना किंवा विरोधाची भावना असेल तर त्या निश्चितच आम्ही शासन दरबारी याचा आमच्याकडनं आवाज याच्या अनुषंगाने आपल्या ज्या ज्या भावना आहेत त्या त्या संबंधित डिपार्टमेंटला आम्ही पत्र अर्पण करणार आहे आणि वरिष्ठांना पण हे सादर करणार आहे.
आपल्या कार्यालयाच्या
दिली तर आम्ही अकृषिक जे तात्पुरता अकृषिक असो किंवा अकृषिक असेल त्याच्यामध्ये म्हणजे MRTPच्या बाबतीतली तरतूद अशी आहे की कोणत्याही याच्यामध्ये जर तुम्हाला बांधकाम परवाना जर घ्यायचा असेल तर ती फाईल ही PMRDA कडे किंवा टाउन प्लॅनिंगकडे जाते.
बिगर शेती.
आपल्या तालुक्यामध्ये PMRDA असं नाही, आपल्या तालुक्यामध्ये टाउन प्लॅनिंग आहे. म्हणजे टाउन प्लॅनिंगमध्ये तिथं सगळं बांधकाम त्यांचा अनुज्ञेय जर असेल तर त्याच्या अनुषंगाने अकृषिक आकारणी करण्यासाठी जी सनद दिली जाते त्याच्यासाठी आमच्याकडे फाईल येते. त्या म्हणजे कला केंद्र नाही पण ह्याच्या बाबतीत ज्या जागेच्या बाबतीत जी फाईल आहे आमच्याकडं अकृषिक आकारण्याची फाईल आमच्याकडनं याच्यावरती आलेली आहे. त्यामध्ये आम्ही अकृषिकसाठी त्याच्यामध्ये त्याचं प्रयोजन काय आहे हे आम्हाला हे नसतं. टाउन प्लॅनिंगकडनं जी फाईल आलेली आहे त्याच्याबाबतीत आमच्या याच्यात जरी दिली तर आम्ही सनद देणार अकृषिकची. एखादं जर तुम्ही कमर्शियल आस्थापना जर करत असाल, रेसिडेन्शियल करत असाल तर त्याची बांधकाम परवानगी जी टाउन प्लॅनिंगकडे असते तिथं फक्त अकृषिक आकारणी आम्ही करून देतो.
सर, आता जे कला केंद्र आहे त्या संदर्भात गुन्हेगारी प्रवृत्ती वाढत चाललेली आहे, अशी चर्चा तालुक्यात जोरदार चालू आहे.
ते पोलीस स्टेशन याच्यावरती तुम्हाला जास्त.